बुद्धगया येथील महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्या. Republican Party of India Athawale गटाची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी बुद्ध विहार व्यवस्थापन ट्रस्ट एकोणीसशे एकोणपन्नास टेम्पल ऍक्ट रद्द करून महाबोधी महाविहार ट्रस्टमध्ये सर्व सदस्य बौद्ध समाजाचे असले पाहिजे, असा बिहारच्या विधानसभेमध्ये कायदा पारित केला पाहिजे.
रुको रुको, एक मिनट रुको.
या मागणीसाठी नामदार रामदासजी आठवले, केंद्रीय मंत्री यांच्या आदेशानुसार रिपब्लिकन पक्षाचे राज्य संघटक सचिव विजयदादा सोनावणे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून निवेदन देण्यात आले. यावेळी प्रामुख्याने उपस्थिती रिपब्लिकन पक्षाचे विजयदादा सोनवणे, सुखदेव चिखलीकर, मिलिंद शिराढोणकर, धम्मपाल दुताडे, संजय भालेराव, रामा चिंतोरे, वैशालीताई इंगोले, प्रतीक सोनवणे, निशाताई सोनवणे, सुरेश महाबळे, गंगाधर गायकवाड, गोवर्धन पवार, अनिल कांबळे, विश्वनाथ कांबळे, शेख मखदूम, अजिंक्य गायकवाड यांच्यासह अनेक Republican Party of India Athawale गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते. आप पहा फक्त H R D news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चार बुद्धगयाच्या स्टेटमधील बिहारमध्ये जो कायदा तयार झालेला आहे जुना एकोणीसशे पन्नास एकोणपन्नासमध्ये, तो रद्द करून, सर्व रद्द करून बौद्धांच्या ताब्यामध्ये बुद्धविहार देण्यात यावे यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन झालेलं आहे. आम्ही करत आहोत आणि सर्व बौद्धवासी पुन्हा या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. संपूर्ण बुद्धविहार आपल्या ताब्यामध्ये येण्यापर्यंत हे आंदोलन सातत्यानं चालू राहील.
माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार पूर्ण भारतभर आम्ही मोर्चा आंदोलन करत आहोत. आमचा मोर्चा आंदोलन करण्याचा विषय असा आहे, बोधगया येथील महाबोधी विहारावरती जे मनुवादी लोकांनी त्यांचं राज चालवण्यासाठी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी रोजी जो कायदा अंमलात आणलेला आहे तो कायदा रद्द झाला पाहिजे. कारण आपण बघतोय प्रत्येक समाजाची ज्याच्या त्याच्या मंदिरावरती ज्याच्या त्याच्या समाजाची बॉडी असते आणि आमच्या महाबोधी विहारावरती मात्र मनुवाद्यांचं राज आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी रामदास आठवले साहेबांनी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना ज्याच्या त्याच्या जिल्ह्यातून मोर्चा आंदोलन करण्यासाठी सांगितलेलं आहे आणि इथेच न थांबता आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही सर्वच बौद्ध समाज प्रत्येक जिल्ह्यामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
हां, स्टार्ट.
महाविहार जे आहे ते मागील अनेक वर्षापासून ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे.
ब्राह्मण जो म्हणतील तो त्या ठिकाणचा कायदा आहे. बौद्धगयेतील छोट्या छोट्या जे बुद्धाच्या मूर्त्या होत्या त्या बुद्धाच्या मूर्त्यांचं विद्रुपीकरण करून त्याला पाची पांडव करण्यात आलेलं आहे आणि बौद्ध विहाराच्या मुख्य विहाराच्या बाजूला आणि समोर दुसऱ्या देवी देवतांचे वेगवेगळे मंदिरं त्या ठिकाणी घालण्याचा घाट शासनाच्या वतीनं मागील अनेक वर्षापासून सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस या देशाला घटना सुपूर्त केली त्यावेळेस बौद्धगया येथे एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा लागू होता. त्याचा गैरफायदा घेत ही ब्राह्मण मंडळी बौद्धांना विष्णूचा अवतार कसा दाखवता येतील या अनुषंगाने नेहमी त्या ठिकाणी आपल्या कटकारस्थानी कारवाया करताना दिसत आहे. देशाचे नेते आदरणीय रामदासजी आठवले यांनी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, अमितभाई शाह असतील यांच्याशी या विषयावर सखोल चर्चा केलेली आहे. लवकरच या विषयामध्ये पूर्णविराम मिळण्याची शक्यता आहे, कारण साहेबाचा विजयदादा सोनवणे यांना निरोप आहे की अमितभाई शाह असतील, नरेंद्र मोदी असतील आणि आठवले साहेब यांची एक संयुक्तिक बैठक लवकरच या विषयावर होणार असून मला वाटते हा विषय लवकरच साहेबांच्या माध्यमातून पूर्णविराम याला मिळणार आहे. तोपर्यंत सर्व पक्षातील कार्यकर्त्यांनी आपापल्या ठिकाणी, आपापल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात आपण आंदोलनं करावीत असे साहेबाचा आदेश होता. त्या आदेशाचं पालन म्हणून आज आम्ही नांदेड येथे हे निदर्शन आंदोलन केलेलं आहे.
मी Milind Shiradhonkar, Republican Party of इंडियाचा नांदेड जिल्हा अध्यक्ष. माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार यांच्या आदेशानुसार बिहार येथे बुद्धगया बोधी महाविहार विहार ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासची दुरुस्ती करून त्या बौद्धविहाराचा संपूर्ण ताबा बौद्ध समाजाला देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी देशभरामध्ये निदर्शने आंदोलन करून संबंधित जिल्हाधिकाऱ्यामार्फत माननीय माननीय मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी निवेदन पाठवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश संघटन सचिव आदरणीय विजयदादा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आज पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी निदर्शने आंदोलन करून या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये रिपब्लिकन पक्षाचे सर्वच प्रमुख पदाधिकारी, महिला आघाडीचे प्रमुख पदाधिकारी, रिपब्लिकन युवा आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित झालेत. त्या उपस्थितामध्ये या ठिकाणी आर डी सी साहेबांनी त्यांच्या जे अधिकारी आहेत त्यांना निवेदन घेण्यास सांगितलं आहे. ते आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे, ते मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचतील. जोपर्यंत बुद्धगया येथील एकोणीसशे एकोणपन्नासचा ॲक्टमध्ये दुरुस्ती होत नाही आणि त्या ठिकाणी जे चार चार बौद्ध समाजाचे, चार ओपन समाजाचे जे ट्रस्टी आहेत आणि एक त्या ठिकाणचा जिल्हाधिकारी, मग ते जिल्हाधिकारी त्या ठिकाणी जाणीवपूर्वक हिंदू समाजाचा पाठवायचा, म्हणजे ती ट्रस्ट आपल्या ताब्यात राहिली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये एक दोन वर्षापूर्वी जे जिल्हाधिकारी त्या ठिकाणी जर मागासवर्गीय गेला तर बाहेर बाहेरच्या जिल्हाधिकाऱ्याला अधिकार प्रदान केले होते, ते प्रदान आता अधिकार अधिकार काढून घेतलेले आहेत. त्याच्यामुळं देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जसा राम मंदिरांचा मुद्दा निकाली निघाला, तसंच आपले बौद्ध समाजाचे डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांनंतर जे संत बारा वर्षापासून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री म्हणून भारत सरकारच्या सेवेमध्ये आहेत, रामदास आठवलेच हे आपला बौद्ध समाजाला न्याय देऊ शकतात आणि रामदास आठवलेच्या माध्यमातूनच आपल्याला बुद्धगया मुक्ती आंदोलन होऊन त्या ठिकाणी जे महाबोधी महाविहार बडग्याच्या ताब्यात आहे ते आपल्या बौद्धाच्या ताब्यामध्ये येईल. या ठिकाणी सर्व रि